मित्रांनो गुड मॉर्निंग. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या ट्रक ब्लॉग चॅनलमध्ये. आपला काय दहा बारा दिवस झाला ब्लॉग आला नव्हता, कारण मी होतो घरी आणि फायनली आपण आता आलेलो गाडीवरती. आपली गाडी भरायची आता फर्स्ट टाइम आपली गाडी चालली आहे गुजरातला. तर बघूयात गुजरातचा सफर कसा होतोय काय. इथं आपली गाडी उभा आहे पाठीमागं, पाहू शकता ती गाडी आपली. आणि बघूयात मग आपल्याला आता हे पाईप वगैरे असे लोड करायचे, तर हे असे पाईप होतं, पाईप लोड करून आपण आता जाणार आहोत गुजरातला. फर्स्ट टाइम आता गुजरातला चाललेली आहे. तर बघूयात मग गुजरातचा सफर काय होतं आहे काय होतं आहे. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण मी बी नवीन आहे, गाडी नवीन आहे, गुजरातचा सफर बी नवीन आहे. मीच पहिल्यांदा गुजरात चाललो आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू राहा. बघूयात मग पुढं लोकेशन कसं आहे काय. खूप सारी मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. आता आपल्या समोरची गाडी तर झालेली आहे, आता लोड पाहू शकता, ही गाडी पूर्णपणे लोड झालेली आहे. त्याच्यानंतर लागणार आहे आपली गाडी भरायला. तर मी गुजरातला पहिल्यांदाच चाललो आहे, म्हणजे ह्याच्या आधी गेलतो पण खूप दिवस झाले त्याला, वर्ष दोन वर्ष झाले मी गेलेलो. त्यानंतर आता खूप चेंज झालं आहे तिकडं पण, त्यामुळे आता आपल्याला जायचं आहे गुजरातला आणि गाडी तर पहिल्यांदाच चालली गुजरातला. तर बघूयात आता मग नवीन ठिकाणी जायची खूप एक्साइटिंग आहे. ह्याच्या आत ह्याच्या पहिले तर आपले ब्लॉग येत होते, परंतु बँगलोरचेच यायचे. त्यामुळे आता आपण चाललो होतो गुजरातला. हा ब्लॉग आपल्या चॅनलवरती नवीन असणार आहे गुजरातचा ब्लॉग. तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप सारी मजा येणार आहे. तर मित्रांनो फायनली आपल्या गाडीची बिल्टी वगैरे तर आलेली आहे. आपल्याला खूप उशीर झाला आहे आणि आता वाजलेले पूर्णपणे साडेसात पावणे आठ वाजलेत. अजून आपण नगरमध्येच आहोत. तर बघूयात आणखीन आता मग आता बिल्टी वगैरे झाले, आता आलो आपण गेटवरती गाडी वगैरे आउट करायला. बघूयात आता ना इथून पुढे निघल्यावर किती तास लागते काय, कारण बँगलोरचं तर पूर्ण माहीत होतं ह्या टायमाला आपण इथं जाणार म्हणून, पण आता इकडलं असं काहीच माहीत नाही. त्यामुळे मी बी नवीन आहे ब्लॉगसाठी, आपलं म्हणजे नवीनच आहे अहमदाबादसाठी. आणि ब्लॉग बी आता नवीनच चालू झालेला आपला दहा बारा दिवसातून, म्हणजे पहिले आहे तर, पण आता सध्या दहा बारा दिवस सुट्टीवर असल्यामुळे नवीन ब्लॉग आहे. आणि नवीन ब्लॉग ह्याच्यामुळे, कारण ह्या पहिल्यांदाच मी बी आता गुजरात चाललो आहे आणि आपला चॅनल असा चॅनलचा पहिलाच व्हिडिओ आहे गुजरातचा. तर बघूयात मग आता गुजरातचा सफर कसा होतोय काय, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हाय मित्रांनो, तर आता वाजले संध्याकाळचे नऊ आणि आता आपण पोहोचलेलो होतो राहुरीच्या पुढं. तर राहुरीच्या पुढं आपण थांबलो जेवायला. मला तर काय शनिवार आहे, सोन्या गेला आहे जेवायला. तर बघूयात जेवण बिवण करून आपण आता निघणार आहोत गुजरातासाठी. एक्साइटिंग खूप आहे की पुढं काय होतंय काय नाही, रस्ते कसे आहेत आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे पुढं पूर्णपणे. सापुतारा वगैरे दाखवतो तुम्हाला, बघायसारखे ठिकाण तर. बघूयात मित्रांनो आता गुजरातचा सफर. मग मिलते हैं अभी सुबह नाशिक के बाद. भेटा नाशिक बिशिक पास झाल्याच्या नंतर.
तर मित्रांनो, आता चालले तर आमचे जेवण. मला तर काय शनिवार आहे, खूप गरमी होते इकडं. सोन्या बघू शकताय, सोन्या जेवण चाललंय. अं, आता आपण निघालेलो आता गुजरातला. बघूयात उद्या आता सापुतारा वगैरे पूर्णपणे कसं काय सीन आहे, काय लोकेशन वगैरे मस्त पैकी. तर निघूयात आता जेवण वगैरे करून. जेवण चाललंय, ज्या थांबलोच आपण बी. तर बघूयात निघाल्यानंतर. असं गुड मॉर्निंग. तर आपण आहोत आता गुजरातमध्ये आणि गुजरातमध्ये आपण आता सापुताराच्या अर्ध्या घाटात आहोत. खूप मस्त वातावरण आहे इथं. रात्री झोप आली, त्यामुळे आपण पाच वाजता इथं झोपलो. डायरेक्ट आता जाग आलेली आहे. कसं काय मस्त लोकेशन आहे पूर्णपणे. तुम्ही बघा, एकदम भारी नजारा आहे.
हा
काय मित्रांनो, आता वाजले तर आता आपलं सकाळचा दीड वाजलाय आता. मापाच्या बाहेर गरमी, त्यामुळे काय बोलायची बी अपेक्षा राहिलेली नाही. आता आपण पोहोचलो भरूचला. खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात गरमी इकडं, लय वाईट गरमी. बघूया आता अहमदाबादला जायला आता किती वेळ लागतोय काय, जेवण वगैरे करूयात, जेवण वगैरे करून निघूयात आता. आपण आता पोहोचलो भरूचला. बघूयात आपण.
टोल नाका बघ.
बंद करा, किती गेलं.
अरे टोल नाक्यावर आलोय आता भरूचच्या. हाटे हाटे. अरे काय ट्रॉफिकच म्हणा, तुला काय सांगू. आता कुठं जेवायला थांबू सांग. हा हा, इथं केलाच वाटला आता भुका तर लय लागल्या. हा, पण आता जेव कुठं? दहेज रोड हे मागे थांबाय पाहिजे, चूक केली. लय वेळ थांबा आता टोल नाका पण. हा.
मित्रांनो, आता आपण आलो भरूचच्या पुढे. आता थांबलो जेवायला, तर जेवण वगैरे करूयात. भुका लागले, लय दीड वाजलाय. होऊ शकताय, करूयात जेवण वगैरे मग.
सो हाय मित्रांनो, तर आपण आहोत आता अहमदाबाद एक्सप्रेसला. आता वाजले तीन आणि इकडं लय गरमी, येऊन पस्तायच काम झालंय पूर्णपणे. गरमी म्हणजे इतकी वाईट गरमी की चालू गाडी सुद्धा पूर्ण गरमायलंय. बघूया, बघू शकता एक्सप्रेस. तर याला म्हणते ती एक्सप्रेस. इथं टू व्हीलर, ट्रॅक्टर वगैरे असलं काही चालवत नाही, फक्त मोठ्या गाड्या चालत्या स्पीडनं चालणाऱ्या. मॅक्झिमम स्पीड आहे ऐंशीचं इथं चालवायला, होऊ शकताय. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आपल्या ब्लॉगचा आहे तिसरा दिवस आणि आज आपली गाडी आलेली गुजरातला खाली करायला, पाहू शकताय. सोडले वगैरे इथं आपली गाडी खाली करायची आहे कंटेनरमध्ये, इथून एक्सपोर्टला जाणार हा माल. तर बघूयात मित्रांनो आता खाली कधी होती काय. तर आपण तर पोहोचलो तर गुजरातला. हा ब्लॉग करूयात आपण आता इथंच एंड. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जे बी आपल्या चॅनलवर नवीन आहेत तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूयात अशाच आता नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉग लवकरच येईल.